कृषीदिन म्हणजे शेतकऱ्यांचा गौरवदिन -- तहसीलदार महेश शितोळे. महाड शहरामध्ये कृषी दिंडी मोठ्या उत्साहात संपन्न. एक जुलै हा दिवस राज्यातील शेतकऱ्यांच्या कार्याचा गौरव करण्याचा आणि त्यांना प्रोत्साहन देण्याचा दिवस आहे. या कृषी दिनाच्या औचित्याने डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली संलग्न कृषी महाविद्यालय महाडच्या वतीने कृषी दिंडीचे आयोजन उत्साहात संपन्न झाले. कृषी दिन निमित्ताने श्री वीरेश्वर महाराज मंदिर येथून प्रारंभ झालेली कृषी दिंडी निसर्ग संवर्धनाच्या घोषणा देत महाड बाजारपेठ मार्गाने मार्गस्थ होऊन बस स्थानक चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज चौक मार्गे चवदार तळेपर्यंत नियोजनबद्धरित्या काढण्यात आली. दरम्यान विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर केले. याप्रसंगी महाडचे विद्यमान तहसीलदार महेश शितोळे, महाड तालुका कृषी अधिकारी धीरज तोरणे, मोहप्रेचे सरपंच अनंत कदम, कृषी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर वैभव गिम्हवणेकर, मुख्य कार्यकारी अधिकारी यू पी कोकाटे, कृषी जैवतंत्रज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्या सविता यादव, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालयाच्या प्राचार्या A M Shaikh, Raigad college of फार्मसीचे प्राचार्य डॉक्टर राहुल डुमरे, डॉक्टर अमोल तांडगे, होप फाउंडेशनचे नरेंद्र महाडिक, समाजसेवी प्रमोद महाडिक, नवीन परमार, महिला समाजसेवी नीता शेठ, गणेश खातू, रोटेरियन प्राध्यापक अपूर्वा देसाई, रोटेरियन जगदीश वर्तक, कृषी मित्र पत्रकार राजेंद्र जैतपाल, राष्ट्रीय सेवा योजना समन्वयक प्राध्यापक संदीप सकपाळ, कृषी महाविद्यालय व प्राध्यापक मयुरी मोरे, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय आणि कार्यक्रमाचे अध्यक्ष श्री व्ही जी चिमणकर यांची प्रामुख्याने उपस्थिती होती. रोटरी आणि लायन्स क्लबचे नवीन वर्ष सुद्धा एक जुलैपासून सुरू होते. या अनुषंगाने सामाजिक जाणीवाने प्रेरित होऊन समाजोपयोगी उपक्रम राबविल्याबद्दल रोटरी क्लब ऑफ महाडचे माजी अध्यक्ष Rotarian Arun Gawade, Rotary Club of Raigad फोर्टच्या माजी अध्यक्ष रोटेरियन सौ मनीषा नगरकर आणि लायन्स क्लब ऑफ महाडच्या माजी अध्यक्ष मंजुषा कुद्रीमोती यांना सन्मानचिन्ह आणि रोपटे देऊन गौरव करण्यात आला. सूत्रसंचालन प्राध्यापक विद्या पवार यांनी केले. कृषी दिंडीमध्ये विद्यार्थी, शिक्षक आणि महाडकर नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कृषीदर्पण न्यूज चॅनलसाठी राजेंद्र जैतपाल, महाड, रायगड.
आणि एक चांगला संदेश अ, शेतकरी बांधवांमध्ये जाणार आहे. तर आजच्या या कृषी दिनानिमित्त अ, सर्व महाडवासियांना, सर्व शेतकरी बंधूंना आम्ही हार्दिक असं शुभेच्छा देतो. धन्यवाद.